मी पहिल्यांदा या gadhinglaj उपजिल्हा रुग्णालयातल्या सुप्रिया देशमुख असतील, डॉक्टर खोत असतील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या gadhinglaj उपजिल्हा रुग्णालयाला राज्यातलं जे पारितोषिक मिळालं त्यामध्ये सिव्हिल सर्जन सुप्रिया देशमुख, त्यानंतर या रुग्णालयाचे प्रमुख श्री खोत डॉक्टर, त्यांचे सर्व सहकारी यांचा सत्कार असा संयुक्त कार्यक्रम आपण आता संपन्न केलेला आहे. मी पहिल्यांदा या gadhinglaj उपजिल्हा रुग्णालयातल्या सुप्रिया देशमुख असतील, डॉक्टर खोत असतील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण सरकारी दवाखान्यामध्ये इतकं चांगलं काम गोरगरीब आणि सामान्य माणसाचं एक आधार म्हणून हे हॉस्पिटल करतंय, त्याचा निश्चित मला मनापासूनचा अभिमान आहे. आणि माझ्या मतदारसंघात असलेलं हे हॉस्पिटल, ज्या विभागाचा मी मंत्री आहे त्या सार्वजनिक आरोग्य खात्याचं हे हॉस्पिटल आहे, त्याबद्दल त्या सर्वांना भरभरून मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो.